कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Khed तालुक्यात मुंबई गोवा महामार्गावरती वेरळ येथील खोपी फाटा परिसरात आज दुपारी धक्कादायक घटना घडली आहे. दोन अज्ञात तरुणांनी दुचाकीवरून पाठलाग करत एका कारला थांबवले. तिच्यावरती आधी दगडफेक करून काचा फोडल्या आणि नंतर एका तरुणाने थेट रिव्हॉल्वर काढून हवेत गोळीबार केला. ही घटना भर दुपारी घडल्याने परिसरात प्रचंड घबराट आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कोकणात दिवसाढवळ्या अशा पद्धतीने खुलेआम फायरिंग होण्याची ही पहिलीच घटना असल्याचे सांगण्यात येते. दुचाकीवरील दोघांनी कारला अडवून आधी दगडफेक केली, त्यानंतर शिवीगाळ करत एका तरुणाने रिव्हॉल्वर काढून हवेत गोळी झाडली. हे सगळं प्रकार काही सेकंदात घडल्याने कारमधील व्यक्ती घाबरून गेले. सुदैवाने कोणालाही दुखापत झाली नाही. घटनेनंतर Khed पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा सुरू आहे. फायरिंग केलेल्या रिव्हॉल्वरची पुंगळी घटनास्थळी शोधण्याचे काम पोलीस करत आहेत. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू असून आरोपींचा शोध घेण्यासाठी तपासाचे चक्र फिरवण्यात आलेले आहेत. स्थानिक नागरिकांमध्ये या घटनेमुळे भीतीचे वातावरण तयार झालेले आहे. पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर आरोपींना अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. या घटनेने कोकणात गुन्हेगारीचे सावट पसरू लागले असल्याची भीती व्यक्त केली जात आहे.
येत होतो भरण्याकडे ती आणि भरण्याकडे आला असताना ना इथं गाडी उभी राहिली. इथे गाडी अशी स्पीड ब्रेकर आहे, एवढा दगड घेतला आणि गाडीच्या काचाला मारला, मागे गाडीचा फाटक मारला. तेवढ्यात गाच काच फुटली. तसा ह्यानी काय केला माहिती आहे, त्या पोरा होता ना तो मारणारा, आईवरनं शिवी देऊन रिव्हॉल्वर काढला, रिव्हॉल्वर फायर केला आणि नंतर त्याचं फायर पळतोच काय आणि डोक्यात त्याच्या म्हणजे असं राहून रिव्हॉल्वर लावलं त्याला, ऐकलं का, रिव्हॉल्वर लावलं.
मी बोलू, माझ्या गाडीचा पाठलाग तिथपासून झाला.
हां,
धावत आले, धावत
धावत गाडी, इथं पुरा ट्रॅफिक जाम होतं. दोघं जण आले, एका गाडीच्या तिथं गाडीच्या एक गाडीवर दगड घातला. दगड घातल्यावरती पुढं आलो, पुढं आल्यावरती दगड घातला, तिथून पुढं मी पळायला लागलो. मग पिस्तूल काढला, गाडीला डायरेक्ट गोळी घालतो गोळी घालतो, हवेत गोळीबार केला.
कोण होते ते काय समज?
काय नाही सांगू नाही शकत.
ओळखलेलं सतरा अठरा अठरा एकोणीस वर्षाचा पोरगा होता.
हो, मी मी दोघांना बघितली, बाकीच्यांना नाही.
कुठल्या गाडीने आले होते काय?
बा चालत आले, गाडीचा पाठलाग चालत केला.
आम्ही गाड्या त्यांच्या बघितल्या नाही, तिकडे गाड्या म्हणतो आतमध्ये लावल्या होत्या.
तुमचं नाव कसं?
केतन प्रमोद साळवी.